तर आपला गूळ वितळून गेला आहे बघा. मी आता गॅस बंद करते. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहात? मजेत आहात ना? चला तर मग आज आहे रविवार आणि ब्लॉगला मी 1 वाजता सुरुवात करते. घरातले सर्व कामं आवरून आम्ही चाललो आता घराची वास्तुशांतीला आणि पॉकेट पण तयार करून घेतलं आम्ही. आता निघतोय. करेक्ट 1 वाजलेले. आज रविवार असल्यामुळे उशिरा उठलो आणि कामं पण उशिरा झाले आणि म्हटलं स्वयंपाक तर काही करायचा नाही आहे, आपल्याला जायचं आहे वास्तुशांतीला. चल तू आणि गुडिया एका गाडीवरती जा.
चाबी घे.
लॉक दे मला. छान भारी ना. चल जेवण करून लगेच आलो होतो आम्ही आणि मी सकाळपासून आहे ना गहू टाकलेले होते आणि ऊन सुद्धा नव्हतं, छान असे कणकणीत झाले ते. आता मी कृष्णाला देते दळायला. तो पीठ दळून आणलं आणि आपण बघू. मी पाहिलं सुद्धा नाही, आताच आणलं त्यांनी चालू. मेथीचं पण बारीक दळलेलं आहे, थोडं नॉर्मल चरवर आहे आणि आपलं गव्हाचं पण बारीक दळून दिलेलं आहे. तर आपण दोघी पीठ गाळून घेऊ. आपल्या पिठाच्या चाळणीनेच पीठ गाळून घेते मी. तर आपले पीठ चाळून झाले, हे बघा पीठ चाळून घेतले. आणि हे आपल्या मेथीच्या पिठामध्ये इतकी घाण निघाली आणि गव्हाच्या पिठामध्ये इतकी घाण निघाली. तर मग मी एकत्र करून घेते, तुम्हाला दाखवण्यासाठी मी साईडला गेलेली होती. आणि एका साईडला मी ना कढई सुद्धा ठेवून दिली. कढई आपली गरम झालेली आहे. तर आपल्याला आहे ना हे पीठ असं भाजून घ्यायचं आहे, याचा कच्चापणा जायला पाहिजे, त्याच्यासाठी मी गव्हाचं पीठ भाजून घेते. आपल्याला मेथीचं पीठ भाजायचं नाही, तर आपण एका साईडला ठेवू. आपल्याला फक्त गव्हाचं पीठ भाजायचं आहे तेल टाकून, कारण की हे लाडू तेलाचेच राहतात, त्याच्यामुळे आपल्याला तेल टाकूनच पीठ भाजायचं आहे. तर मी आता पहिले ना तेल टाकून घेते. मोठा चमचा घेते. आणि जास्त लालसर पण नाही करायचं आपल्याला, फक्त कच्चापणा आणि त्याचा जास्त कलर चेंज करायचा नाही आहे पिठाचा.
तर आपलं पीठ पूर्ण भाजून झालं आणि कलर बी एवढा चेंज होऊ दिला नाही मी, लालसर भाजलेला आहे पण. आणि आपण त्याच्यात टाकू आता हे आपण जे मेथीचं पीठ दळून घेतलेलं आहे आपण, ते मेथीचं पीठ मी याच्यात कालवते आणि याला थंड होऊ देते. आणि याच्यात आपल्या गव्हाच्या पिठात ना आपण तेल टाकून भाजलेलं आहे ना, त्याच्याने ना अशा बुंदा होऊन गेलेल्या आहे. त्या बारीक केल्याशिवाय आपल्याला काहीच प्रोसेस पुढची करायची नाही आहे. तरी आपण पीठ आहे ना व्यवस्थित गार होऊन चाळून घेते. हे बघा अशा निघता गुंता त्याच्या जवळून दाखव. आणि एवढं चुरा त्याच्यात उलट आपला वेळ जास्त जातो. आपण म्हटलो ते चाळा हे करा, आपण उलट हाताने चुरतो ना त्याच्यापेक्षा जास्त वेळ वाया जातो. हे उलट पटकन होतं आपलं. आणि आपलं मेथीचं पीठ तर फायनली आपलं पीठ गाळून झालं आणि हे बघा, एकही गुंथ आणि अशी काळा डाग सुद्धा निघालेला नाही पिठातून. तर सर्व व्यवस्थित चाळून घेतलं. आपलं मेथीचं पीठ आणि गव्हाचं पीठ एकदम एकसारखं मिक्स होऊन गेलेलं आहे. हा डिंक आहे ना, आपण डिंक व्यवस्थित चुरून घेऊ पहिले. डिंकला आहे ना आपण डिंकाचा इतका भारी चुरा झाला, तो मी आता याच्यातच टाकून देते. आणि त्याच्यात सुद्धा थोडंसं तेलकट आहे ना, तर आपण वाया न जाता पातेली सुद्धा पिठाने पुसून घेऊ. इथं मी गोडंबी घेतली आहे 50 ग्रॅम, गरम राहते ती म्हणून मी जास्त नाही घेत. आणि मी इथं शिंगाड्याचं पीठ घेतलंय 200 ग्रॅम. बदाम घेतलेले आणि बदामची सुद्धा मी बारीक पावडर करून घेतलेली आहे. ते तोंडाला लागलं की कटकन मग ते लाडूमध्ये कसं तरी होतं, त्याच्यामुळे मी बदाम आणि बदाम घेतले मी पावशेरभर, पावशेरवरून जास्त घेतले असतील मी बदाम. हे आपलं काजू, सॉरी पावशेरभर काजू घेते, त्याची सुद्धा बारीक पावडर करून घेतलेली आहे आणि ते पूर्ण मिक्स करते मी. आणि ह्या वस्तूंना मी कालच करून ठेवल्या होत्या आणि पहिल्या दिवशी जर तयारी करून ठेवली ना तर मग आपल्याला लाडू बांधायला खूप इझी पण जातं आणि थकवा पण येत नाही. तर मी ठेवते आता मोठं पातेले, मोठं पातेलं ठेवून घेतलं, बोगन पातेलं जे म्हणतात ते. आणि आपलं पातेल्यातलं पाणी पूर्ण निघून गेलं. मी टाकते आता तेल.
2.5 किलो तेल यूज केलं मी आणि गूळ घेते मी. गूळ घेते. तर मी इथं घेतलाय 2.5 किलो तरी गूळ येईल, कारण की ना आपली 5 किलोची भेली होती. अर्धा गूळ काढून ठेवलेला आहे मी आणि थोडासा गूळ मी यूज केला होता याच्यातला आणि हा अर्धा गूळ मी घेतलेला आहे. अशी 2.5 किलो गूळ येईल आपल्याला हा. तर मी कट करून घेतलेला आहे आणि तो आपण तेलात टाकू. हे एक दोन आता गरम तेलामध्ये निघून जाणार त्या गुंता, थोड्याफार एक अर्धी राहिलीच ना ती, हे बारीक बारीक. पण गॅस बंद करायचा आहे आपल्याला लगेच, मग तो कडक होऊन जाईल मग गूळ, त्याच्यामुळे आपल्याला गॅस लगेच बंद करावा लागतो. तर मी पहिले आता आहे ना कढईतलं तेल टाकून घेते. तर मला आता थोडी यांची मदत घ्यावी लागेल हे तेल टाकायला, कारण की ते गरम आहे आणि एका जणाकडनं टाकलं जात नाही. ते टाकू लागावं व्यवस्थित. इकडून टाकावं लागेल ना.
टाकू?
हां टाक. थांबा, पहिले गूळ टाकून घेते. तेल नका टाका थोडंसं. तेल याच्यात टाका पहिले थोडा. आता मी थोडंसं तेल साईडला काढते, कारण की ना जर जास्त झालं तर आपल्याला नंतर टाकता येते. पहिले गूळ टाकून घेते मी. बस टाका आता, पूर्ण टाकून द्या याच्यात, पूर्ण टाकून द्या हळूच. दिसते का? आपलं हे तेल सुद्धा लागून जाणार आहे, ते पण टाकून देते.
तर आपण व्यवस्थित आता याला थंड होऊ देऊ, तोपर्यंत मी ना हे सर्व कामं आवरून घेते आणि आपलं फॅन लावते मी, थोडंसं थंड होऊ देते आणि मग लाडू बांधायला आपण स्टार्ट करू. आणि आपल्याला आहे ना जास्त थंड पण नाही होऊ द्यायचं आहे. आता मी लाडू बांधून घेते. एक लाडू बांधून बघितला मी, हा तुम्हाला सर्व बांधून दाखवतो. आणि जास्त गरम बी राहू द्यायचं नाही आणि थंड बी नाही होऊ द्यायचं आहे. आपल्याला हाताला सहन होईल असे लाडू वळून घेऊ आपण. आणि हे बघा तेल, हे बघा पूर्ण लाडू बांधून घेतले. आणि लाडू बांधायला बसली. आमच्या शेजारच्या ताई आल्या होत्या, त्या पण बांधू लागल्या, त्याच्यामुळे काही व्हिडिओ केला नाही आणि सर्व बांधले गेले, ते आताच गेले. भांडे वगैरे सर्व आवरलं गेलं. आत्ता करायचा आहे मला स्वयंपाक, तर स्वयंपाक करून घेते. आणि 2-3 ताई आल्या होत्या, त्यांना दिला होता मी लाडू खायला. छान झाला म्हणे ताई, खूप छान. आणि यूट्यूबला टाकणार तर आम्ही पाहणार म्हणे व्हिडिओ तुमचा, ते रोज बघतात ना. मी स्वयंपाकाला लागतच होती, हे पण बाहेर गेलेले होते, त्या ताई आलेल्या होत्या. तर मग त्यांना म्हटलं करू का स्वयंपाक, ते म्हणे नको स्वयंपाक, मी आता हेच खाऊन घेणार, पोळी वगैरे, अंड्याची पोळी वगैरे. म्हटलं ठीक आहे. आणि आज मला रिलॅक्स, आता रिलॅक्स आहे मी, सर्व कामं आवरले गेलेले आहे माझे. तर आजचे लाडू कोणाकोणाला आवडले आणि कोण अशा प्रकारे लाडू बनवते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि प्लीज ट्राय करा, खूप छान लागतात मेथीचे लाडू. आणि आता थंडी चालू होते, काळजी घ्या. तर आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.